नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अ, इंग्रजीतील काही महत्त्वाची वाक्ये बघूया. चला तर मग सुरुवात करूया. हे घेऊन तर बघ, हे घेऊन तर बघ, चव घेऊन तर बघ, हे पुस्तक वाचून तर बघ, तिथे जाऊन तर बघ. तर आपण याची सुरुवात ट्राय टूपासून करूया. ट्राय टू म्हणजेच करून तर बघ, करून बघ, करण्याचा प्रयत्न कर. वाक्याचा आपण रूल बघूया. रूल आहे try to plus V one plus other word. जर सेंटेन्समध्ये अदर वर्ड असेल तर शेवटी अदर वर्ड लिहायचं आणि नाहीतर अदर वर्ड नसतील तर व्ही वनवरच आपलं सेंटेन्स कंप्लीट होणार. हे घालून तर बघ. Try to wear it. Try to wear it. हे पुस्तक वाचून तर बघ. Try to read this book. Try to read this book. तिथे जाऊन तर बघ. Try to go there. Try to go there. झोपून तर बघ. Try to sleep. Try to sleep. आता आपण स्ट्रक्चर टू बघूया. स्ट्रक्चर टूमधील काही उदाहरणे आहेत. तरीही मला उद्या भेट, तरीही मला उद्या फोन कर, तरीही मी पुस्तक वाचेल. अगोदरच्या स्ट्रक्चर वनमध्ये आपण बघितले आहे की सेंटेन्सच्या सुरुवात ट्राय टूपासून करायच्या, पण आता स्ट्रक्चर टूमध्ये सेंटेन्सची सुरुवात इव्हन देननी करायची. इव्हन then म्हणजे मराठीमध्ये तरीही किंवा तरी पण होतो. आता आपण स्ट्रक्चर टूचा रूल बघूया. रूल आहे इव्हन then plus sentence. आता आपण काही उदाहरणे बघूया. तरीही मी तिथे जाईल. Even then I will go there. Even then I will go there. तरीही मला उद्या भेट. Even then meet me tomorrow. Even then meet me tomorrow. तरीही मला फोन कर. Even then call me. Even then call me. तरीही मी पुस्तक वाचेन. Even then I will read book. Even then I will read book. प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला काही प्रश्न दिले आहेत, ते तुम्ही प्रॅक्टिस करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला त्यांचे उत्तरे लिहून पाठवा. तर क्वेश्चन पहिला आहे, तरीही मी खेळेल. तरीही मी खेळेल. आणि प्रश्न दुसरा आहे, चालून तर बघ. चालून तर बघ. जर तू तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.